सरकार काढेल त्याचं अडचण नाही कारण सरकार पारदर्शक आहे त्यामुळे कुणबी नोंदी आतापर्यंत किती सापडल्या दहा लाखाच्या आसपास सापडला त्याच्या सॉरी अठ्ठावन्न लाखाच्या आसपास सापडला त्याच्या आजारी सर्टिफिकेट किती दिली दहा लाखाच्या आसपास दिली त्याचा सगळा कॉम्प आता काही लपवतच येत नाही आता सगळं कॉम्प्युटराईज असतं त्यामुळे त्या कॉम्प्युटराईज करून काढा श्वेतपत्रिका म्हणजे काय तर आकडे द्यायचे शासन अशा वाळू तस्करांना क्षमा करणार नाही आणि त्यासाठी आवश्यक असणारी कठोर कारवाई केस वाईज होईल सोबत की प्रत्येक जण आपल्या समाजाच्या हिताची काळजी करणार म्हणून जवरंगा पाटील दादांनी मराठा समाजाच्या हिताची काळजी केली यात आपल्या समाजावर काही अन्याय होत नाही ना असं बघण्याचं काम भुजबळ आहेत जसं जसं समाधान होईल भुजबळ साहेबांचं तस तसं त्यांचं जे आक्रमक होणं आहे ते कमी होईल पण त्यांचं आक्रमक होणं हे त्यांच्या समाजाच्या सुरक्षिततेसाठी आहे मनोज दादांचं आक्रमक होणं हे त्यांच्या समाजा सुरक्षिततेसाठी आहे दुर्दैव आहे की सगळ्यांनी मिळून सगळ्या समाजाचा विचार केला पाहिजे ही जी महाराष्ट्राची शिकवणूक आहे त्याच्यातून सामाजिक विण बिस्कटली प्रत्येकजण आपापल्या समाजाचा विचार करायला लागला हे दुर्दैव आहे नाही नाही खासदारांनी जवळ वेळी काय वाढवली नाही आपल्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये खूप एकमेकाशी चांगले संबंध असण्याची परंपरा आहे कार्यक्रमाला जाणं हास्यविनोद करणं एकमेकाकडे जेवायला जाणं यात काही चुकीचं नाही नाही असं आहे की जयश्रीबाई काही लहान मूल नाही ना त्यांनाही त्यांचे विचार आहेत त्यांनाही त्यांचं भवितव्य आहे त्यांच्या कार्यकर्त्यांचं भवितव्य आहे विचारपूर्वक त्यांनी निर्णय केला घर फोडणं हा शब्द केव्हा उपयोगात येतो की ज्यावेळेला बळजबरीने फोडलं ज्यावेळेला मोहिनी टाकून फोडली त्यांनी काही मोहिनी टाकली नाही आणि बळजबरी केली नाही खूप दिवसाची ती प्रक्रिया होती त्यांना ती कळली नाही हे दुर्दैव सुका कचरा ओला कचरा सांडपाणी आणि सिवेज यावर काम केलं पाहिजे इतक्या वर्षाच्या म्हणजे सत्याहत्तर वर्षाच्या देशाच्या स्वातंत्र्यानंतर अजूनही शहर स्वच्छ नाहीत हे काय फार घोषणा उंच आता इमारती होत आहेत सांगलीमध्ये त्याच्यासाठी गाडी लागणार आहे उंच त्याच्यासाठी दोन गाड्यांची रिक्वायरमेंट महानगरपालिका कमिशनरांनी नोंदवली आहे त्याची कॉस्ट एक गाडीची वीस कोटी असते त्याचा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक कोटा ठरला आहे था त्याप्रमाणे आपल्याला मिळेल ती लवकरात लवकर आली पाहिजे आणि दृष्टीने प्रयत्न करू सत्यम गांधी यांनी पथभार घेतल्यापासून महापालिका वॉश आऊट केलेली आहे चांगल्या प्रमाणे पद्धतीने काय वाटते कामकाजाबद्दल त्यांच्या येण्यापासून काही जणांना विस्कळीत काम करण्याची जी सवय आहे कुछ भी करो चलेगा अशाना त्रास होतो आहे पण सामान्य नागरिक ज्याला शिस्त आवडते ज्याला शहराची स्वच्छता आवडते शहराचा विकास आवडतो भ्रष्टाचार विरहित शासन आवडतं अशी सवय आहे त्याच पार्श्वभूमीवर दोघे एकत्र आले आहेत काही विशेष कुंडी प्रमाणपत्रांची शेतपत्रिका काढण्याची मागणी केली जाते जी प्रमाणपत्र दिली ती का सरकार काढेल काय अडचण नाही कारण सरकार पारदर्शक आहे त्यामुळे कुणबी नोंदी आतापर्यंत किती सापडल्या दहा लाखाच्या आसपास सापडला त्या सॉरी अठ्ठावन्न लाखाच्या आसपास सापडला त्याच्या आधारे सर्टिफिकेट किती दिली दहा लाखाच्या आसपास दिली त्याचा सगळं कॉम्प आता काही लपवतच आहेत आता सगळं कॉम्प्युटराईज असतं त्यामुळे त्या कॉम्प्युटराईज करून काढाय श्वेतपत्रिका म्हणजे काय तर आकडे द्यायचे कॉम्प्युटर करून काढायचे आणि देऊन टाकायचे वाळू तस्करीला लगाम घालण्यासाठी कठोर निर्बंध वाळू तस्करीला पण आटपाडी तालुक्यामध्ये दोन दिवसापूर्वीच खुल्यामपणे वाळू चोरी झाल्याचा प्रकार झाले त्यामध्ये नगरपालिकेची पाईपलाईन देखील फोडली गेले लाखो लिटर पाणी शासन अशा वाळू तस्करांना क्षमा करणार नाही आणि त्यासाठी आवश्यक असणारी कठोर कारवाई केस वाईज होईल भुजबळांची नाराजी आहे या निर्णयावरून कारण मनोज जरंगीनी सांगितलं की भुजबळ नाराज असतील तर त्यांनी हिमालयात जावंसोबत की प्रत्येक जण आपल्या समाजाच्या हिताची काळजी करणार म्हणून जरंगाई पाटील दादांनी मराठा समाजाच्या हिताची काळजी केली यात आपल्या समाजावर काही अन्याय होत नाही ना असं बघण्याचं काम भुजबळ आहेत त्याच्यामध्ये भुजबळांचे जे गैरसमज आहेत ते माननीय मुख्यमंत्री महोदय आणि दोन्ही उपमुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय ते, ते गैरसमज दूर करत आहेत आणि बाबा काही ओबीसीला धक्का लागलेला नाही नोंदी ज्यांच्या सापडतात त्यांना सर्टिफिकेट मिळत आहेत आणि त्यामुळे हळूहळू जसं जसं समाधान होईल भुजबळ साहेबांचं तसं तसं त्यांचं जे आक्रमक होणं आहे ते कमी होईल पण त्यांचं आक्रमक होणं हे त्यांच्या समाजाच्या सुरक्षिततेसाठी आहे मनोज दादांचं आक्रमक होणं हे त्यांच्या समाजाचे दुर्दैव आहे की सगळ्यांनी मिळून सगळ्या समाजाचा विचार केला पाहिजे ही जी महाराष्ट्राची शिकवणूक आहे त्याच्यातून सामाजिक विण विस्कटली प्रत्येकजण आपापल्या समाजाचा विचार करायला लागला हे दुर्दैव आहे पण त्यांनी आपापल्या समाजाच्या सुरक्षेसाठी विचार करणं चुकीचं काहीच नाही खासदारांनी जवळलेलं आहे तुमच्यासोबत नाही खासदारांनी जवळ काय वाढवली नाही आपल्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये खूप एकमेकाशी चांगले संबंध असण्याची परंपरा आहे कार्यक्रमाला जाणं हास्यविनोद करणं एकमेकाकडे जेवायला जाणं यात काही चुकीचं नाही त्याच्यामुळे लगेच ते भारतीय जनता पार्टीचे सहयोगी सदस्य होतील असा काही विषय नाही आता लगेच काही कारण पण नाही एक, एक कारण होतं उपराष्ट्रपतीची निवडणूक ते झालं आणि खूप हेवी मार्जिनने एन डी एचे उपराष्ट्रपती पदाचे म्हणजे विजयी झाले आधीच्या काळामध्ये कुठेतरी एक खासदार हवा आहे असं काही प्रसंग दिसत काही मतही फुटले असं प्रत्येक निवडणूक होत आणि गुप्त मतदानाची ही, ही, हो आ, जी ही आ, मजा आहे की ते शेवटपर्यंत आरोप प्रत्यारोपच चालतात ते काही <laughs> कोणाला कोड़ा, सापडत एकीकडे एक ईव्हीएम वर मागणी होत असताना दुसरीकडे बॅलेटवर काल मतदान झालं उपराष्ट्रपती पदा काय सांगाल बॅलेटवर सुद्धा एनडीए अरे बाबा ईव्हीएम हा लार्ज स्केल वोटिंगसाठी आहे आता हे सगळं म्हणून मतदान सातशे ते चिठ्ठ्यावरच होणार ते कसं काही होणार पण अलीकडे सभागृहामध्ये सुद्धा ज्यावेळेला एखाद्या आयुष्यावर वोटिंग मागतात त्यावेळेला आपल्यासमोर असणारं बटन प्रेस करूनच वोटिंग सुरू झालं एका क्षणामध्ये स्क्रीनवर येतात कोणाच्या बाजूने किती त्यामुळे का पेपर बॅलेट हा छोट्या निवडणुकीसाठी वापरणं हे काही चुकीचं नाही फक्त एवढंच मला राहुल गांधीनं म्हणायचं आहे की ह्या निवडणुकीबद्दल किमान त्यांच्या मनामध्ये शंका नसावी एक नसावीचा प्रश्न खासदारांनी परवा सांगितलं की भाजपनं आमचं घर घेऊन नाही असं आहे की जयश्रीवाहिणी काही लहान मूल नाही ना त्यांनाही त्यांचे विचार आहे त्यांनाही त्यांचं भवितव्य आहे त्यांच्या कार्यकर्त्यांचं भवितव्य आहे विचारपूर्वक त्यांनी निर्णय केला घर फोडणं हा शब्द केव्हा उपयोगात येतो की ज्यावेळेला बळजबरीने फोडलं ज्यावेळेला मोहिनी टाकून फोडलं हां त्यांनी काही मोहिनी टाकली नाही आणि बळझबरी केली नाही खूप दिवसाची ती प्रक्रिया होती त्यांना ती कळली नाही हे दुर्दैव खूप दिवसाची प्रक्रिया होती त्यांनी अनेक गोष्टी वाजवून घेतल्या माझ्या कार्यकर्त्यांचं भविष्य काय माझं भविष्य काय माझी कामं असं केल्यानंतर खूप विचारांती ते निर्णय केला निर्णय लन झाल्यानंतर कळलं आणि मग असं वाटतंय की घर पडलं वगैरे अनेक दिवसाची ती प्रक्रिया होती शेकरी दोन गट निर्माण झाले चांगलीमध्ये जिवंत माणसांच्या नात्याच्या चार जणांच्या घरातही रोज काहीतरी भांडायला भांडा लागत असत तर वेगवेगळ्या घरात घरात जन्माला आलेला वाढलेला आपली आपली परंपरा आपली आपली संस्कृती येणारा वर्ग पार्टी देतो छुटपुट होतो पण समजून झालायत तर काय झालेलं अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका